नमस्कार मंडळी, मी अवनीबाई तुमचं Kokan katta AB वरती स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काजूची भाजी. गावावरून काजू पाठवलेत माझ्या आईने. तर चला तर या.
ते इकडे घेतले गरम पाणी आणि गरम पाण्यामध्ये उकळी काढून घेतोय आपण, कारण का त्याचे साल आहेत ते पटकन निघतात, त्यासाठी आपण उकळी काढून घेतो. हे काजू आहेत, हे उकळवून घेतलेत, एकच उकळी दिली आहे काजूच्या गराला. त्याच्यानंतर हे आता आपण सोलून घेऊया. हे पाहू शकता तुम्ही, हे पटकन साला निघतात त्याची, जास्त वेळ नाही लागत. ते इकडे पाहू शकता आपले काजू सोलून झालेले आहेत. आता आपण आपल्या याची भाजी करूया. आणि काजू केवढे मोठे आहेत गऱ्याचे, हे पाहू शकता तुम्ही, म्हणजे एकदम टपोरे काजू आहेत. त्यामध्ये एक आपण घेणार आहे बटाटा, कारण काजूची भाजी जास्त व्हायला. त्याच्यानंतर इकडे कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय. आपण इकडे तेल टाकून घेऊया कढईमध्ये. एक कढई घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण जिरं टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण हिंग टाकलाय आणि आला लसूणची पेस्ट टाकली आहे, कढीपत्ता टाकला इकडे, आणि मस्तपैकी थोडंसं परतून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा पण थोडा डार्क होईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया, परतून घेऊया. तर आता याच्यामध्ये टाकणार आता टोमॅटो. त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण लाल तिखट आता. हां, त्यामध्ये आता टाकून घेणार आहे आपण तिखट टाकून घेणार आहे. त्यामध्ये हळद टाकून घेतोय आपण. त्यामध्ये आता वाटण टाकून घेतोय. त्यामध्ये आता खोबरा, कांदा, लसूण याचा वाटप बनवलेला आहे, ते टाकून घेतोय आपण आता. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतोय.
तर पाहू शकला आपली ग्रेव्ही तयार झाली आहे इकडे. तर आता आपण हे काजू आणि बटाटे टाकून घेणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता आपण गरम मसाला टाकून घेतोय. आता चवीनुसार मीठ टाकून घेतोय. आता हे शिजायला ठेव. हे आता आपण सर्व शिजायला ठेवून देतोय आपण. तर इकडे पाहू शकता आपली भाजी तयार झाली आहे काजूची. हे मस्त तरी आले, वास पण मस्त आलाय. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि मी काय, तर आपली काजूची भाजी रेडी झाली आहे. आता गार्गी टेस्ट करून बघणार आहे. ते तांदळाची भाकरी बनवले. गार्गी टेस्ट करून बघ.
खूप छान झाले.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ नवीन नवीन आपल्या चॅनलवरती येत राहतील Kokan katta AB वरती. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.